Twenty four India Live News.
अ, मी गायनेकॉलॉजिस्ट आहे. मी बँगलोरवरून आली आहे आणि आम्ही सगळ्या मैत्रिणींनी चाळीस वर्षानंतर आज आम्ही नागपूरमध्ये भेटायचं ठरवलं आणि त्याप्रमाणे आम्ही हा प्रोग्राम आयोजित केलेला आहे. तर अ, आणि आज आम्हाला इतका आनंद होतो आहे की आम्हाला असं वाटतच नाही आहे की आम्ही चाळीस किंवा बेचाळीस वर्षानंतर भेटतो आहे म्हणून. आम्ही सगळ्या शाळेतल्या मैत्रिणी म्हणजे दहावीच्या आधी आम्ही सगळ्या अ, पहिलीपासनं ते दहावीपासून दहावीपर्यंत सोबत असलेल्या, म्हणजे आमची खूप घट्ट मैत्री.
दहावीच्या.
आणि सगळ्याच मुलींचं लग्नानंतर सगळ्या वेगळ्या वेगळ्या होतात आणि दुसरीकडे जातात, पण आज आम्हाला भेटायचा योगायोग आला आणि ही आमच्यासाठी फार चांगली गोष्ट.
वर्षानंतर भेटलो, पण आम्हाला खूप इतका आनंद आहे की त्या आनंदाचा आम्ही काही शब्दच नाही आमच्याजवळ त्या आनंद सांगण्यासाठी.
मी निर्मला मालपाणी लातूरहून आहे. माझ्या सर्व मैत्रिणी दहावीच्या अ, मालेगाव गावातून आलेल्या आहेत. आम्ही सगळेजणी आता सगळीकडे अ, ज- जसे जसे लग्न झाले तसे तसे गेले सगळीकडे. <laughs> आज सगळे चाळीस वर्षानंतर भेट झाली आमची सगळे.
आज आपण नागपूरमध्ये एक नावाजलेली नागपूर आहे, जे बाबासाहेबांची कर्मभूमी, दीक्षाभूमी आहे, याच्याजवळ तुम्ही एक रेस्टॉरंटमध्ये येऊन तुम्ही अ, मैत्री मिळून चहा पाणी जेवण वगैरे केलं, तर अ, आपल्याला कसं महसूस झालं आणि जनतेला काय मेसेज देणार?
खूप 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 आनंद झाला. माझं नाव शांता धूत, मी मुंबईवरून आलेली आहे आणि खूप म्हणजे त्या आनंदाचं काही वर्णनच नाही आहे, एवढा आनंद झालेला आहे.
हां, जसं आपण आज इतक्या वर्षानंतर दहाव्या वर्गामध्ये शिकलेले आहे, मैत्रिणी आज इतकं चाळीस वर्षानंतर भेटताय, तर आपल्याला इतकी खुशी झालेली आहे की आपण भारावलेले दिसत आहे.
हो.
तर असेच जनतेमध्ये प्रेम राहिलं पाहिजे, लोकांनी असं मिळून मिसळून परिवार समजून त्यांना एकत्र राहण्याची अशी सवय पडल्या पाहिजे. तर असं आपण जनतेला काय आपल्या शब्दातून मेसेज देणार?
मी सांगते, प्रत्येक स्त्री आपल्या संसारात गुरफटते, पण तिला एक दिवस कळतं की माझं स्वतःचं काहीतरी अस्तित्व असलं पाहिजे. आणि त्या सगळ्या जबाबदाऱ्या जेव्हा थोड्या थोड्या होऊन मुलं मोठी झाल्यानंतर लक्षात येतं आणि तेव्हा तिला पंख फुटतात. तशी आम्हाला सगळ्यांना खूप पंख फुटलेली आहेत सध्या. तर प्रत्येक स्त्रीला, आता मी तरी मी डॉक्टर आहे म्हणजे, पण प्रत्येक स्त्रीनी हे पाहिलं पाहिजे की आपल्याला जे आवडतं ते करायला आपण आयुष्यात सिद्ध झालं पाहिजे आणि शक्यही करून घ्यायला पाहिजे. हा आमचा मेसेज. ठीक.
Twenty four India Live News.